तन्या, चल की.
कुठं रे? ए, नाही बाबा, आज माझं लय रानात काम झालंय, लय वैतागलोय मी आज.
अरे चल, तुझा वैताग घालवतो, चल.
कोणी जायचं?
चल आपल्या राजधानी हॉटेलवर आळणी रस्सा पिऊ.
बर चल. मित्रांनो, तर आपला वैताग घालवाय आजान आणलंय राजधानी हॉटेलला, आपल्या शेजारच्या गावात महागावमध्ये. आपण ह्याच्या आधी पण एकदा व्हिडिओ केलेला आहे, तर चला.
व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये भेटून जाईल पहिल्या व्हिडिओची.
मित्रांनो, तर आपण आता बसलो इथं. आज खूप कंटाळा आलाय, त्यामुळे तुम्हाला काही किचन वगैरे काय आज दाखवणार नाही. मित्रांनो, तर थाळी बघितल्या बघितल्या माझा शिनवटा गेल्यासारखा झालाय. तर आता आपण पहिल्यांदा यांचा आळणी रस्सा टेस्ट करूया. आळणी एक नंबरच आहे, विषयच नाही. आता आपण यांचं तांबडा रस्सा टेस्ट करूया. बाकीच्या हॉटेल सारखं हे देत नाहीत बघा, बारका बाऊल वगैरे. कसा खणखणीत बघा मोठी पितळी दिली आहे. आणि त्यात आपली भाकरी भाकरी मस्तपैकी चुरून घेऊ द्यात. भाकरी मस्तपैकी चुरून घेऊया आणि त्यात एक नंबर कट दिलाय बघा. एक नंबर, विषयच नाही, एक नंबर. मित्रांनो, तर आता यांचं सुक्का टेस्ट करूया. जास्त मसालेदार नसते, आम्ही नेहमीच येत असतो, एकदम घरच्यासारखं जेवण आहे. एक नंबर विषय, खट्ट माल अंडा. एक नंबर विषय. राजधानीची थाळी म्हणजे भागात टॉप, नादच नाही करायचा.